सप्रेम जय भीम. मी Rahul डंबाळे, रिपब्लिकन युवा मोर्चाचा अध्यक्ष. आज हा व्हिडिओ मी आपल्यासाठी यासाठीच केलेला आहे की 2024च्या नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातून वंचित बहुजन आघाडीचा पराभव झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीचा हा पराभव न पचल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे सोशल मीडियावरील ट्रोलर्स म्हणून काम करणारे जे त्यांचे समर्थक आहेत त्यांना हा पराभव पचनी पडताना दिसत नाही. खरं तर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा व आपल्या सर्वांचे नेते माननीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांनी निवडणुकांमधला पराभव स्वीकारलेला आहे, याचा आम्ही गंभीर आत्मचिंतन करू अशा प्रकारचं पत्रक 4 जून रोजीच प्रकाशित केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी पुन्हा एक पत्रक काढलं आणि त्याला सुद्धा कोणाचं समाधान होत नाही आणि आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे, आंबेडकरी चळवळीला पुढे घेऊन जाणारे सामाजिक असतील, राजकीय असतील किंवा अन्य इंडिव्हिज्युअल्स वैचारिक म्हणून काम करणारे कार्यकर्ते असतील, अशांनी गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांचा कार्यकाल हा अत्यंत धोकादायक आहे आंबेडकरी समुदायासाठी, अल्पसंख्याक समुदायासाठी, गरिबांसाठी, विशेषतः भारतीय संविधानाच्या अंतर्गत असणाऱ्या सामाजिक न्यायाचं धोरण बांधील असणाऱ्या समुदायासाठी. त्यामुळे हे सरकार बदललं पाहिजे, नरेंद्र मोदींची बेबंदशाहीकडे जाणारी हुकुमशाही थांबवली पाहिजे. यासाठी या आंबेडकरी समुदायाने इंडिया अलायन्सला मदत केली, त्यांना मतदान केलं, त्यांना विजयापर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीचा पर्याय असताना इतर ठिकाणी तुम्ही गेलात म्हणजे तुम्ही गद्दार ठरलाय, असं एक उदाहरण, असं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं केला जातोय, जो अत्यंत गंभीर आणि चुकीचा आहे असं माझं मत आहे. मी आजच्या या व्हिडिओतून वंचित बहुजन आघाडीचा पराभव नेमका का झाला, त्याची नेमकी काय कारणं असतील आणि वंचित बहुजन आघाडीचा हा पराभव म्हणजे वंचित बहुजन आघाडीचं राजकारण संपलंय याची ती नांदी आहे का, या तीन प्रश्नांवर मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मित्रो, वंचित बहुजन आघाडीपूर्वी बाळासाहेब आंबेडकर यांचा भारिप बहुजन महासंघ हा पक्ष गेली अनेक वर्ष निवडणुकांच्या राजकारणामध्ये सक्रिय आहे. या निवडणुकांच्या राजकारणामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी सातत्यानं आपले उमेदवार उभे करून आपली राजकीय भूमिका आपल्या पातळीवर रेटण्याचा प्रयत्न केलेला आहे. या भूमिकेतून त्यांनी व्यापक जनमत मिळवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. नवनवे प्रयोग करत राहिलेले आहेत आणि त्यामध्ये त्यांना यश अपयश त्या त्या वेळेला आलेलं आहे. मी या ठिकाणी हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की 2019 साली वंचित बहुजन आघाडीचा जन्म जरी झाला असला तरी बाळासाहेब आंबेडकर मात्र 1984 किंवा त्यापेक्षा अधिक आधीच्या कालखंडापासून राजकीय पटलावर कार्यरत आहेत.
2014 साली ज्या वेळेला नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं, त्यावेळेला भारतीय रिपब्लिकन पक्ष अर्थात भारिप बहुजन महासंघ यांनी महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका लढल्या होत्या. लोकसभा निवडणुका लढल्यानंतरनं त्यांना मिळालेली एकूण मतांची टक्केवारी, जी आता इंटरनेटवर सुद्धा उपलब्ध आहे, ती टक्केवारी होती 0.07. 0.07 ही बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या भारिप बहुजन महासंघ या पक्षाची मतांची टक्केवारी 2014 साली होती, ज्या वेळेला त्यांनी 33 अथवा 23 सीट्स लढल्या होत्या. ह्या पण लक्षात घ्या. 2014 नंतरनं 2019ची लोकसभा निवडणूक येणार होती. ही 5 वर्ष जी आहेत मधली, ही फार महत्वाची. या 5 वर्षामध्ये 1 जानेवारी 2018ला भीमा कोरेगाव या ठिकाणी भीमा कोरेगावच्या शूरवीर महायोद्ध्यांना अभिवादन करायला आलेल्या आंबेडकरी अनुयायांवर कट्टर हिंदुत्ववादी संघटनांच्या लोकांनी हल्ला चढवला. किंबहुना ते हल्ल्यामध्ये अनेकांना जखमी केलं आणि तो हल्ला आंबेडकरी अस्मितेवरचा हल्ला होता आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रभर, देशभर आणि जगभर त्याचे गंभीर पडसाद उमटले. समाज अत्यंत पेटून उठला होता. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकालामध्ये ती घटना घडली होती. नरेंद्र मोदी यांच्या कार्यकालामध्ये ती घटना घडली होती. मी या दोन नेत्यांची नावं यासाठीच घेतोय की केंद्रात आमचं सरकार आहे, आम्ही आविर्भावामध्ये असणाऱ्या लोकांनीच भीमा कोरेगावच्या आंबेडकरी अनुयायांवर हा हल्ला चढवला होता. त्यावेळच्या घटना जर आपण पाहिलं तर यामध्ये प्रमुख नाव आलेल्या आरोपी संभाजी भिडे याचं 19 फेब्रुवारी 2018ला, म्हणजे भीमा कोरेगावचा हल्ला झाल्यानंतर 1.5 महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देत असताना जो फोटो शेअर केला जातो, जो व्हिडिओ शुभ संदेश शेअर केला जातो, तो पंतप्रधानांनी जो व्हिडिओ शेअर केला त्यामध्ये भीमा कोरेगावचा हल्लेखोर असणाऱ्या संभाजी भिडेचा त्यामध्ये चित्रीकरण केलं गेलं होतं, त्याचं ब्रँडिंग केलं गेलं होतं. भीमा कोरेगावच्या हल्ल्यामध्ये आंबेडकरी समुदायाने केलेल्या आंदोलनानंतरनं हजारो कार्यकर्त्यांचं आयुष्य संपवून टाकतील इतक्या गंभीर केसेस केल्या गेल्या होत्या देवेंद्र फडणवीस सरकारकडून आणि त्यामुळे आंबेडकरी जनमत एकत्रित येत होतं. रिपब्लिकन पक्षामध्ये जे प्रामुख्यानं दोन गट पूर्वीपासून कार्यरत होते, प्रभावीपणे कार्यरत होते, बाळासाहेब आंबेडकर आणि रामदास आठवले. यापैकी रामदास आठवले साहेब हे भारतीय जनता पक्षासोबतच राहिले.
साहजिकच त्याचा परिणाम असा झाला की पुढच्या कालावधीमध्ये रामदास आठवले यांच्या जाहीर सभा सामाजिक कार्यक्रमामध्ये घेणं त्यांना जिकिरीचं होऊ गेलं. जनमत त्यांच्याकडनं ढासळलं गेलं आणि ते जनमत जे आहे ते बाळासाहेब आंबेडकरांच्या रूपानं एकत्रित केलं गेलं आणि भीमा कोरेगावच्या पार्श्वभूमीवर 2019ची निवडणूक ही महत्त्वपूर्ण ठरली. खरं तर आंबेडकरी समुदायाचं जनमत हे भारतीय जनता पक्षाचं पराभवच होतो. 2019चाच तो जनादेश आहे. परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका घेतली, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पुन्हा नवा प्रयोग केला आणि त्यांनी स्वतंत्रपणे त्यांचे उमेदवार उभे केले. विधानसभेला तीच परिस्थिती झाली. 2019च्या लोकसभा, 2019च्या विधानसभा या निवडणुका लक्षात घेऊन, या निवडणुका लक्षात घेऊन, आंबेडकरी समुदायानं भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये पराभवासाठी दिलेलं वंचित बहुजन आघाडीचं मतदान, दिलेलं मतदान हे भारतीय जनता पक्षाच्या विजयाला सहाय्यभूत ठरलं. ही आकडेवारी अतिशय स्पष्टपणे समोर आलेली आहे आणि त्यामुळे आंबेडकरी समाज हा पुन्हा एकदा वंचितपासून फारकत घेण्याचा प्रयत्न केला. फारकत शब्द मी मुद्दामून वापरतो या ठिकाणी. मी जसं सुरुवातीला सांगितलं, 2014ला वंचित बहुजन आघाडीकडे 0.07 असं मतदान होतं. त्यावेळेला 2014च्याच लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये 3 टक्क्यांच्या आसपास मतदान हे बहुजन समाज पार्टीला होतं. म्हणजे आंबेडकरी वोटर होता बाळासाहेब आंबेडकरांचा 0.7 आणि वंचित बहुजन आघाडी, सॉरी, बहुजन समाज पक्षाचा साधारणपणे 3% मतदार, म्हणजे 3-3.5 टक्क्यांचा रेशो हा महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीचा 2014 पूर्वीच होता. 2019ला तो 6 टक्क्यांपर्यंत गेला आणखी मतं खेचल्यामुळे. कारण 2019च्या निवडणुकांमध्ये जो बहुजन समाज पक्षाचा 3 टक्क्यांच्या आसपास मतदार होता तो झिरोवर आला. बाळासाहेबांच्या जागी वंचित बहुजन आघाडी बसपा गेली, बसपाच्या जागी वंचित बहुजन आघाडी आली, वंचित बहुजन आघाडी मोठ्या टक्क्याने आलं, दुपटीने आलं, तो एक परिणाम झाला. परंतु पुढे विधानसभांच्या निवडणुकांमध्ये त्यांचा टक्का पुन्हा घसरला. 2014ची निवडणूक, 2019ची निवडणूक आणि त्यानंतरनं पुन्हा 2019मध्ये ज्या वेळेला केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं त्यावेळेला आंबेडकरी जनतेमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली. खरं तर ही अस्वस्थता व्यापाऱ्यांमध्ये होती, ही अस्वस्थता इंटेलेक्च्युअल्समध्ये होती, ही अस्वस्थता मायनॉरिटीमध्ये होती, ही अस्वस्थता सर्वच संवेदनशीलवादी कार्यकर्त्यांमध्ये होती, लोकशाहीवादी कार्यकर्त्यांमध्ये होती. परंतु आंबेडकरी समुदाय हा अत्यंत पॉलिटिकली ॲग्रेसिव्ह हा समाज असल्यामुळे आपण त्यांच्याबद्दलच चर्चा करतोय. तो आपल्याशी संबंधित विषय असल्यामुळे त्यावर आपण प्राधान्यानं चर्चा करतोय. 2024ला ज्या वेळेला वंचित बहुजन आघाडीने पुन्हा निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला वंचित बहुजन आघाडी काँग्रेस अलायन्स बरोबर असावी असा एक मोठा मतप्रवाह होता. तो मतप्रवाह लक्षात घेऊन वंचितच्या नेतृत्वानं आम्ही काँग्रेस बरोबर अलायन्सला तयार आहोत, परंतु काँग्रेस आम्हाला घेत नाही, आम्हाला जागा जागांचा घोळ हा सगळा समोर आला. परिणामी वंचित बहुजन आघाडीची युती तुटली आणि इंडिया अलायन्स, महायुती आणि वंचित बहुजन आघाडी हे असे वेगवेगळ्या पातळ्यांवर लढले. 2014 पासून ते 2024 पर्यंत नरेंद्र मोदी यांचा कार्यकाल हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय संविधानाची संपूर्ण पायमल्ली करणारा ठरलेला आहे. याची शेकडो उदाहरणं देते येतील. आपण काय खावं हे भारतीय संविधानानं ठरवण्याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे, परंतु ते आता सरकार करतंय. सरकार सुद्धा विशिष्ट धर्मसमुदायाला टार्गेट करून विशिष्ट धर्मसमुदायाला प्रोत्साहित करण्यासाठी करतंय. मी कोणता धर्म आचरणात आणावं हे भारतीय संविधानानं फंडामेंटल राईटमध्ये भारतीय संविधानानं मला दिलेला अधिकार आहे, ते देखील सरकार करते धर्मांतर बंदी कायदा आणून. अशा अनेक बाबी मला या ठिकाणी सांगता येतील. आरक्षणाच्या संदर्भामध्ये तशीच द्विधा परिस्थिती निर्माण केलेली आहे. मॉब लिंचिंगच्या घटना वाढत आहेत. हिंदू विरुद्ध मुस्लिम असं धार्मिक ध्रुवीकरण केलं जात आहे. आंबेडकरी समुदायाला नक्षलाइज ठरवलं जात आहे. अशा अनेक प्रकारच्या बाबी ह्या डोळ्यांसमोर दिसत होत्या. एका बाजूला सामाजिक अन्याय अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत असताना विकासाच्या मुद्द्यावर मुळातच सरकारला कोणताही विकास साधता आला नाही. जो काही विकास केला असेल त्यांनी, त्यामध्ये त्यांनी दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक यांना जाणीवपूर्वक बाजूला ठेवलं. ह्या बाबी समोर आल्या. निवडणुकांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तर भारतीय जनता पक्षाच्या लोकांना इतकी मस्ती चढली की ते थेट आम्हाला 400 पारचा नारा, आम्हाला 400 पार सीट द्या, आम्हाला भारताचं संविधान बदलायचं. एक नाही, दोन नाही, तीन नाही आणि साधे सुधे नाही तर प्रमुख भारतीय जनता पक्षाचे लोक अशा प्रकारची वक्तव्य करत राहिले.
भारतीय जनता पक्षाकडून भारतीय संविधानाला असलेला धोका हा आंबेडकरी समुदायाला स्पष्टपणे दिसत होता. तो त्यांना जाणवत होता, ते अनुभवत होते आणि त्यांचं दिवसेंदिवस एक मत होतं की हो, हे सरकार आता बदललं पाहिजे. हे सरकार बदलण्यासाठी आपल्याला सर्व तऱ्हेचे प्रयत्न केले गेले पाहिजेत. आणि यासाठी त्यांनी एक भूमिका ठरवली आणि त्यांनी इंडिया अलायन्स जो भारतीय जनता पक्षाच्या विरोधातला सक्षम पर्याय उभा राहिला होता त्याच्यासोबत गेले. मी स्वतः सुद्धा गेलो होतो. वंचित बहुजन आघाडी इथेच मोठ्या प्रमाणामध्ये बॅकफुटवर गेली. इंडिया अलायन्सचे जे नेते आहेत त्यांनी या देशातील एकात्मता जोडण्यासाठी 5-5 वर्ष सातत्याने प्रयत्न केले होते. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा, नंतरची भारत जोडो न्याय यात्रा, ह्या दोनही अत्यंत परिणामकारकरित्या प्रभावी ठरल्या होत्या. राहुल गांधी, इंडिया अलायन्सचे नेते ज्या पद्धतीनं जनतेचे प्रश्न बोलत होते, जनता त्यांच्याकडे आकृष्ट होत होती. भारतीय जनता पक्षाच्या भांडवलशाहीच्या राजकारणाच्या विरुद्ध, अदानी अंबानीच्या विरोधामध्ये इंडिया अलायन्सचे नेते राहुल गांधी किंवा अन्य लोक ज्या पद्धतीनं भूमिका घेत होते, लोक त्यांच्याकडे विश्वासानं पाहत होते. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये इंडिया अलायन्सने संविधान वाचवण्यासाठी नरेंद्र मोदी यांना हद्दपार करणं आवश्यक आहे ही एक भूमिका मांडली. आणि मुळातच संविधानासाठी अत्यंत कॉन्शियस असणाऱ्या आंबेडकरी समुदायाला संविधानाकडं निर्माण झालेले धोके नरेंद्र मोदी यांच्यामुळे लक्षात येत होते आणि अशा वेळेला संविधान वाचवण्याची स्पष्ट हमी, कृतिशील हमी ही इंडिया अलायन्सने दिल्यामुळे हा समुदाय त्यांच्यासोबत चालू लागला. याच दरम्यान केवळ संविधान वाचवणं हा एकमेव मात्र मुद्दा नव्हे, त्याचबरोबरीनं केवळ अल्पसंख्याकांना विरोध करतायत, नफरतची राजनीती हा एकमेव मुद्दा नव्हे किंवा केवळ नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये निवडणूक न घेऊन जाता इंडिया अलायन्सने एक सकारात्मक अजेंडा मांडला आणि त्यांची 5 गॅरंटी स्कीम ज्यावेळेस त्यांनी लॉन्च केली, जाहीरनामा लॉन्च केला, तो अत्यंत क्रांतिकारक स्वरूपाचा म्हणूनच बाहेर आला. जातीअंताची लढाई करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं 1935 सालच्या जनगणनेनंतरनं पुन्हा एकदा या देशामध्ये जातवार जनगणना व्हावी अशी आग्रही मागणी राहिली होती आणि तो प्राधान्यक्रमानं पहिल्या क्रमांकाला मुद्दा इंडिया अलायन्सनी ठेवला की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. या आंबेडकरी चळवळीच्या नाऱ्याला घेऊन राहुल गांधी यांनी त्यांच्या इंडिया अलायन्सचा पहिला तो अजेंडा बनवला की आम्ही सत्तेत आल्यानंतरनं आम्ही जातनिहाय जनगणना करू, ज्याची जितकी संख्या आहे तितकं त्यांना देऊ. हे देण्यासाठी, ही भूमिका विश्वास देण्यासाठी त्यांनी पत्रकारितेमध्ये किती SC ST आहेत याचा प्रश्न जाहीररित्या विचारला गेला. उद्योगामध्ये किती SC ST आहेत त्याचा प्रश्न जाहीररित्या विचारला गेला. सचिवालयामध्ये किती SC ST आहेत त्याचा प्रश्न जाहीररित्या उच्चारला गेला. एवढंच नव्हे तर न्यायपालिकेमध्ये देखील SC STचे किती प्रतिनिधी आहेत याचा त्यांनी जाहीर उच्चार केला, मांडणी केली आणि या ठिकाणी त्यांचं प्रतिनिधित्व असावा असा एक मोठी मुवमेंट त्यांनी उभी केली. खरं तर हा मुद्दा आंबेडकरी चळवळीचा आहे. आंबेडकरी चळवळीतील प्रत्येक छोट्यातल्या छोट्यापासून ते राष्ट्रीय पातळीवरच्या कार्यकर्त्याचा पक्षाचा हा मुद्दा आहे. पण हा मुद्दा आता मेन स्ट्रीम पॉलिटिक्स करणाऱ्या, या देशाचं नेतृत्व केलेल्या काँग्रेस पक्षानं घेतला, सत्तेवर येऊ घातलेल्या पक्षानं केला आणि त्यामुळे आंबेडकरी इंटेलेक्च्युअल्स, कार्यकर्ते, स्थिर लोक हे काँग्रेसच्या दिशेने, इंडिया अलायन्सच्या दिशेने गेले. महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर भारतीय जनता पक्षानं जो हैदोस घातला होता, जो नंगानाच केला होता, भारतीय संविधानाची जी तोडमोड केली गेली होती, कोश्यारीच्या माध्यमातून, राज्यपालाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण केली गेली होती, दोन दोन पक्ष फोडून ज्या पद्धतीनं त्यांनी चाललं होता, ED CBIचा जो गैरवापर त्यांनी सातत्यानं चालवला होता, यामुळे जनता अस्वस्थ होती. ती अस्वस्थता भाजपच्या विरोधातली होती आणि ती इनकॅशमेंट करण्यामध्ये आंबेडकरी नेते कुठेच नव्हते. याचा परिणाम झाला, जेव्हा प्रत्यक्ष मतदान झालं त्यावेळेला महाराष्ट्रातून इंडिया अलायन्सला भरभरून मतदान मिळालं आणि ते विजयापर्यंत गेले. ते विजयापर्यंत गेले. जवळपास 31 जागा या महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये घेतल्या. 31 जागांमुळे नरेंद्र मोदी या केंद्रामध्ये स्वबळावर बहुमत करता आलं नाही. मी इंडियाचं एनडीएचं बोलत नाही. नरेंद्र मोदी यांचं बहुमत रोखण्याचं काम हे महाराष्ट्रातल्या 31 खासदारांनी केलेलं आहे. मागचा जर आपण रिझल्ट पाहिला तर इंडिया अलायन्सचा एकच खासदार अस्तित्वात होता, बाकी सगळे त्यांच्या बाजूने गेले होते. पक्षफोडीनंतर सुद्धा 242 त्यांच्याकडे होते आणि हे 31 म्हणजे 273ची मॅजिक फिगर ही त्यांना गाठता आली असती. पण महाराष्ट्राने एक ठाम भूमिका घेतली आणि या भूमिकेमध्ये दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, आंबेडकराईट सगळ्यांचं योगदान आहे. काल परवा दिवशी चर्चा चालली होती की दलित मुस्लिमांनी हे सरकार बदललं, हो ते खरं आहे, पण त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं हेच आहे की नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्षाला आजही लोकसभेच्या निवडणुकांमध्ये केवळ 36% मतदान मिळालेले आहे. 36%.
अयोध्या त्यांच्याकडून गेलेली आहे. जे जी पवित्र धार्मिक स्थळं हिंदू धर्मियांसाठी महत्वाची होती, त्या ठिकाणच्या लोकांनी नरेंद्र मोदी यांच्या हिंदुत्वाच्या राजकारणाच्या विरोधामध्ये जनादेश दिलेला आहे. आपण आपल्या अगरबत्ती घेऊन बसलोय. मला या ठिकाणी इतकंच एक सांगायचं की आंबेडकरी जनतेनं महाराष्ट्रातल्या जो निर्णय घेतला तो लढणाऱ्या कार्यकर्त्याबरोबर जाण्याचा, भारतीय जनता पक्षाला सक्षम पर्याय वाटणाऱ्या इंडिया अलायन्सला निवडून देण्याचा हा त्यांचा निर्णय आहे आणि आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी तशी भूमिका घेतलेली की जनादेश त्यांनी स्वीकारलेला आहे. खरं तर यावर आणखीन सविस्तर बोलता येईल, पण आपल्या टायमिंगचे लिमिटेशन्स आहेत. आता तिसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असा येतो की वंचित बहुजन आघाडीची हार 2024च्या निवड, अशा प्रकारचं पत्रक 4 जून रोजीच प्रकाशित केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी पुन्हा एक पत्र काढलं आणि त्याला सुद्धा कोणाचं समाधान होत नाही आणि आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे, आंबेडकरी चळवळीला पुढे घेऊन जाणारे सामाजिक असतील, राजकीय असतील किंवा अन्य इंडिव्हिज्युअल्स वैचारिक म्हणून काम करणारे कार्यकर्ते असतील, अशांनी गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांचा कार्यकाल हा अत्यंत धोकादायक आहे आंबेडकरी समुदायासाठी, अल्पसंख्याक समुदायासाठी, गरिबांसाठी, विशेषतः भारतीय संविधानाच्या अंतर्गत असणाऱ्या सामाजिक न्यायाचं धोरण बांधील असणाऱ्या समुदायासाठी. त्यामुळे हे सरकार बदललं पाहिजे, नरेंद्र मोदींची बेबंदशाहीकडे जाणारी हुकुमशाही थांबवली पाहिजे. यासाठी या आंबेडकरी समुदायाने इंडिया अलायन्सला मदत केली, त्यांना मतदान केलं, त्यांना विजयापर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीचा पर्याय असताना इतर ठिकाणी तुम्ही गेलात म्हणजे तुम्ही गद्दार ठरलाय, असं एक उदाहरण, असं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं केला जातोय, जो अत्यंत गंभीर आणि चुकीचा आहे असं माझं मत आहे. मी आजच्या या व्हिडिओतून वंचित बहुजन आघाडीचा पराभव नेमका का झाला, त्याची नेमकी काय कारणं असतील आणि वंचित बहुजन आघाडीचा हा पराभव म्हणजे वंचित बहुजन आघाडीचं राजकारण संपलंय याची ती नांदी आहे का, या तीन प्रश्नांवर मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मित्रो, वंचित बहुजन आघाडीपूर्वी बाळासाहेब आंबेडकर यांचा भारिप बहुजन महासंघ हा पक्ष गेली अनेक वर्ष निवडणुकांच्या राजकारणामध्ये सक्रिय आहे. या निवडणुकांच्या राजकारणामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी सातत्यानं आपले उमेदवार उभे करून आपली राजकीय भूमिका आपल्या पातळीवर रेटण्याचा प्रयत्न केलेला आहे. या भूमिकेतून त्यांनी व्यापक जनमत मिळवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. नवनवे प्रयोग करत राहिलेले आहेत आणि त्यामध्ये त्यांना यश अपयश त्या त्या वेळेला आलेलं आहे. मी या ठिकाणी हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की 2019 साली वंचित बहुजन आघाडीचा जन्म जरी झाला असला तरी बाळासाहेब आंबेडकर मात्र धाराच्या स्वरूपात उभा आहे. तो पुढं घेऊन जाणारा जनतेतला नेता तो शोधत आहे. जनतेतला नेता याचा अर्थ आताचे जे नेते ते जनतेतले नाहीत असं माझं म्हणणं नाहीये, परंतु राहुल गांधींबरोबर लोक गेले कारण राहुल गांधी लोकांमध्ये दिसत होते, लोकांशी संवाद करत होते, चर्चा करत होते. ती भूमिका आंबेडकरी नेतृत्वाला घ्यावी लागेल. चंद्रशेखर आझाद, आझाद समाज पक्षाचे नेते, आमचे सहकारी, कालपर्यंत रस्त्यावरचा आंदोलक, यानं मुस्लिम समुदायाचा विश्वास संपादित केला आणि दलित मुस्लिम फॅक्टरमधनं बहुजन समाजाचा प्रतिनिधी म्हणून अत्यंत कमी वयामध्ये, अत्यंत कमी साधन सामुग्रीमध्ये एकाच वेळेला इंडिया अलायन्स असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल यांचा उत्तर प्रदेशमध्ये नगीना मतदारसंघातून पराभव करून 1.5 लाखाच्या फरकानं पराभव करून स्वतंत्रपणे स्वबळावर संसदेत गेला. अशीच काही उदाहरणं राजस्थानमध्ये आहेत, अशीच काही उदाहरणं ही दक्षिण भारतामध्ये आहेत. त्यामुळे आंबेडकरी राजकारणाचं स्वतंत्रता ही कायम अबाधित राहणार आहे. आपल्याला फक्त एक करावं लागेल, आपण इतरांवर टीका टिप्पणी करत बसण्यापेक्षा आपण आपल्या समुदायाचे प्रश्न अत्यंत क्षमतेने जोरकसपणे मांडले पाहिजे, तरच आपण ते पुढे टिकत राहू. मला या ठिकाणी आणखीन एक बाब सांगून थांबायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समतेचं रथ हा मानव केंद्रित विकासासाठी होता, समाज केंद्रित विकासासाठी होता. नेतृत्वाने समुदायाला दिशादर्शन करणं, संघटित करणं हे अत्यंत महत्त्वाचंच आहे. मी या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम. कोरेगावच्या आंबेडकरी अनुयायांवर हा हल्ला चढवला होता. त्यावेळच्या घटना जर आपण पाहिलं तर यामध्ये प्रमुख नाव आलेल्या आरोपी संभाजी भिडे याचं 19 फेब्रुवारी 2018ला म्हणजे भीमा कोरेगावचा हल्ला झाल्यानंतर 1.5 महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देत असताना जो फोटो शेअर केला जातो, जो व्हिडिओ शुभ संदेश शेअर केला जातो, तो पंतप्रधानांनी जो व्हिडिओ शेअर केला त्यामध्ये भीमा कोरेगावचा हल्लेखोर असणाऱ्या संभाजी भिडेचा त्यामध्ये चित्रीकरण केलं गेलं होतं, त्याचं ब्रँडिंग केलं गेलं होतं.
भीमा कोरेगावच्या हल्ल्यामध्ये आंबेडकरी समुदायाने केलेल्या आंदोलनानंतरनं हजारो कार्यकर्त्यांचं आयुष्य संपवून टाकतील इतक्या गंभीर केसेस केल्या गेल्या होत्या देवेंद्र फडणवीस सरकारकडून आणि त्यामुळे आंबेडकरी जनमत एकत्रित येत होतं. रिपब्लिकन पक्षामध्ये जे प्रामुख्यानं दोन गट पूर्वीपासून कार्यरत होते, प्रभावीपणे कार्यरत होते, बाळासाहेब आंबेडकर आणि रामदास आठवले. यापैकी रामदास आठवले साहेब हे भारतीय जनता पक्षासोबतच राहिले. साहजिकच त्याचा परिणाम असा झाला की पुढच्या कालावधीमध्ये रामदास आठवले यांच्या जाहीर सभा सामाजिक कार्यक्रमामध्ये घेणं त्यांना जिकिरीचं होऊ गेलं. जनमत त्यांच्याकडनं ढासळलं गेलं आणि ते जनमत जे आहे ते बाळासाहेब आंबेडकरांच्या रूपानं एकत्रित केलं गेलं आणि भीमा कोरेगावच्या पार्श्वभूमीवर 2019ची निवडणूक ही महत्त्वपूर्ण ठरली. खरं तर आंबेडकरी समुदायाचं जनमत हे भारतीय जनता पक्षाचं पराभवच होतो. 2019चाच तो जनादेश आहे. परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका घेतली, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पुन्हा नवा प्रयोग केला आणि त्यांनी स्वतंत्रपणे त्यांचे उमेदवार उभे केले. विधानसभेला तीच परिस्थिती झाली. 2019च्या लोकसभा, 2019च्या.